समितीच्या निवडणुकांचा आज बिगुल वाजलेला आहे. सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेची देखील निवडणूक होणार आहे. त्याचबरोबर पंचायत समितीच्या 8 ज्या पंचायत समिती आहेत त्यांची देखील निवडणूक होणार आहे. आणि या सर्व निवडणूक आज जाहीर झाल्यानंतर वैभववाडी तालुक्याची नेमकी काय परिस्थिती आहे ते आपण आज या लाईव्हच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. वैभववाडी तालुक्यात जिल्हा परिषदच्या 3 मतदारसंघ असणार आहेत आणि पंचायत समितीसाठी एकूण 6 मतदारसंघ असणार आहेत. आणि त्यासाठी जर आपण मतदारसंख्या बघितली तर संपूर्ण तालुक्यातली मतदारसंख्या आहे ती 31,991 इतकी मतदार जे आहेत ते या निवडणुकीसाठी पात्र असणार आहेत. यामध्ये जर पाहिलं तर आपण 15,312 हे पुरुष मतदार आहेत, तर 16,679 एवढ्या महिला मतदार या मतदान निवडणुकीसाठी मतदानासाठी पात्र आहेत. एकूण आपण पाहिलं तर 58 बूथ आहेत, त्या बूथवरती ही मतदान जे होणार आहे. आज आपण पाहिलं तर मतदानाची घोषणा आहे, निवडणुकीची घोषणा आहे ती आज राज्य निवडणूक आयोगाकडून करण्यात आल्याच्या नंतर खऱ्या अर्थाने या निवडणुकीची जी धुमाळी आहे त्याला आजपासून सुरुवात झालेली आहे. एकंदरीत वैभववाडी तालुक्याची जर आपण परिस्थिती पाहिली तर आता सध्या तरी ज्या पंचायत समिती असेल किंवा जिल्हा परिषदेच्या 3 गणांचा जर विचार केला तर तिन्ही ज्या जिल्हा परिषदचे मतदारसंघ होते त्या तिन्ही मतदारसंघावरती भाजपचं प्राबल्य होतं. त्याचबरोबर पंचायत समितीच्या 6 जागांवरती जर पाहिलं तर 6 जागा आता भाजपचेच सदस्य जे आहेत ते आता त्यांचं वर्चस्व त्या ठिकाणी आहे. 2017ची जी आपण निवडणूक होती त्या 17च्या निवडणुकीचा जर आपण विचार केला तर एकंदरीत वैभववाडी तालुक्याची परिस्थिती जी होती ती भाजप आणि ठाकरे शिवसेना यांच्यामध्ये झालेली होती. आत्ताच्या आपण परिस्थितीचा वैभववाडीच्या राजकारणाचा जर विचार केला तर आता बराचसा बदल झालेला आहे. अनेक जे ठाकरे शिवसेनेतले पदाधिकारी आहेत ते भाजपात प्रवेश केलेला आहे. त्यामुळे भाजपची जी इथलं वर्चस्व आहे ते आता एकंदरीत इथलं प्राबल्य आहे ते वाढलेलं आहे. तिन्ही जिल्हा परिषद मतदारसंघाचा विचार केला तर यामध्ये भुईबावडा मतदारसंघ जो आहे, कोळपे मतदारसंघ जो आहे तो सर्वसाधारण प्रवर्गासाठी आरक्षित झालेला आहे. त्याच्यानंतर आपण पाहिलं तर कोकिसरे जो मतदारसंघ आहे जिल्हा परिषदचा तो सर्वसाधारण महिलांकरता आरक्षित झाला. त्याच्यानंतर लोरे आहे तो लोरे हा मतदारसंघ नाममात्र महिला या प्रवर्गासाठी आरक्षित झालेला आहे. त्यानंतर आपण पंचायत समितीचा जर विचार केला तर पंचायत समितीसाठी एकूण 6 मतदारसंघ या वैभववाडी तालुक्यामध्ये आहे. त्यामध्ये आपण पाहिलं तर भुईबावडा हा सर्वसाधारण प्रवर्गासाठी आरक्षित झाला. त्याच्यानंतर कोळपे पाहिलं तर कोळपे हा सर्वसाधारण महिला याकरता आरक्षित झाला. त्याच्यानंतर उंबर्डे, तो उंबर्डेमध्ये आपण पाहिलं तर उंबर्डे हा जो मतदारसंघ आहे तो सर्वसाधारण महिला करता आहे. त्याच्यानंतर आपण पाहिलं तर कोकिसरे जो मतदारसंघ आहे, कोकिसरे मतदारसंघ हा नाममात्र महिला या जागेकरता आरक्षित झालेला. त्याच्यानंतर आपण पाहिलं तर जातो तो खांबाळे हा मतदारसंघ आहे. खांबाळे हा मतदारसंघ जो आहे हा सर्वसाधारण प्रवर्गासाठी आरक्षित झाला आहे. त्याच्यानंतर लोरे येतो. लोरे हा मतदार या संघ हा जो आहे तो सर्वसाधारण प्रवर्गासाठी आरक्षित झालेला आहे. आणि एकंदरीत पाहिलं तर पंचायत समिती आणि जिल्हा परिषदच्या निवडणुकीची घोषणा झाल्यानंतर प्रत्येक पक्षांकडून त्याची तयारी आहे ती अगदी गेल्या महिनाभरापासून सुरू आहे. जे जे सर्वसाधारण प्रवर्गासाठी आरक्षित जे मतदारसंघ आहे त्या मतदारसंघामध्ये मोठी रस्सीखेच आहे. भाजपकडे असेल तर त्याचबरोबर उबाठाकडे देखील त्याच पद्धतीने उमेदवारीसाठी देखील मोठी रस्सीखेच असताना पाहायला मिळते. आपण पाहिलं तर सध्या महायुती आणि महाविकास आघाडी अशी अनेक ठिकाणी निवडणुका ह्या दोन्ही पक्षांकडून लढल्या गेल्या होत्या. मात्र येणाऱ्या पंचायत समिती जिल्हा परिषदेमध्ये नेमकी काय महायुती होते, महाविकास आघाडी होते की काय हे पाहणं देखील महत्त्वाचं असणार आहे. वैभववाडी तालुक्याचा जर विचार केला तर वैभववाडी तालुक्यात सध्याच्या स्थितीला जर पाहिलं तर सर्व ग्रामपंचायती असतील, पंचायत समितीचे सदस्य असतील, जिल्हा परिषद सदस्य असतील, याच्यावरती जे प्राबल्य आहे ते भाजपचं आहे. आणि आता गेल्या काही वर्षापासून आपण पाहिली तर लोकसभेनंतर ठाकरे शिवसेनेला लागली जी गळती पाहता ठाकरे शिवसेनेची इथली ताकद आहे ती काही प्रमाणात कमकुवत झालेली आहे. मात्र इतर आपण महाविकास आघाडीतल्या इतर पक्षांचा जर विचार केला तर राष्ट्रवादी शरद पवार चंद्र यांचा पक्ष असेल किंवा मनसे असेल, हे देखील यावेळी महाविकास आघाडीसोबत येणार का हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे. आणि एकंदरीत वैभववाडी तालुक्यात बलाढ्य अशा भाजपाला कशा पद्धतीने शह देणार हे येणाऱ्या काळातच समजणार आहे. आणि एकंदरीत ही जी निवडणूक आहे ती भाजपासाठी ही अत्यंत महत्त्वाची असणार आहे. त्याचबरोबर ठाकरे शिवसेना आणि महाविकास आघाडीसाठी देखील महत्त्वाची असणार आहे, कारण महाविकास आघाडीला आपलं अस्तित्व सिद्ध करण्यासाठी ही निवडणूक आहे ती महत्त्वाची असणार आहे. या निवडणुकीत दोन्ही म्हणजे पक्षांची जी खरी कसरत आहे ती या निवडणुकीत लागणार आहे. भाजप हा बलाढ्य असा पक्ष म्हणून इकडे ओळखला जातो आणि त्याला कशा पद्धतीने महाविकास आघाडी किंवा ठाकरे शिवसेना हे तोंड देतं हे महत्त्वाचं असणार आहे. त्याचबरोबर आपण पाहिलं तर नुकत्याच कणकवली नगरपंचायतच्या निवडणुकीत जे वेगळ्या घडामोडी घडल्या होत्या ती पद्धत या वैभववाडीत होणार आहे का? महायुती म्हणून शिंदे सेना आणि भाजपा एकत्र राहणार की कणकवलीत जी विकास आघाडी, शहर विकास आघाडी झाली त्या पद्धतीने वैभववाडीत ते चित्र दिसणार आहे का, हे येणाऱ्या अगदी काही दिवसातच स्पष्ट होणार आहे. तुर्तास इथेच थांबूया. पाहत राहा कोकणचं महाचॅनल कोकणसाद live.